धन्यवाद मित्रांनो, मी तुमचा लाडका गायक बी जे दोंदे नगरकर आज या ठिकाणी उक्कडगावमध्ये कार्यक्रमाच्या ठिकाणी आलो आहे. पण रात्रीपासून खूप असं सुंदर वातावरण, म्हणजेच हे बघा, तुम्ही कॅमेऱ्याकडे बघत असताना आमचे परबस्नेही गोरख मामा उक्कडगावकर सुप्रसिद्ध असे ढोलकी मास्तर आहेत. तर खूप असं म्हणजे म्हणतात ना, एखादं बीज कसं कलेमध्ये रापल्या जातं आहे, तसं ते ह्या कले क्षेत्रामध्ये त्यांनी भरपूर असा अनुभव घेतला आहे. माझ्यापेक्षा जास्त त्यांना अनुभव आहे. सहज बसलो तर बसले बसले त्यांना म्हणलं, चला एक आपण काहीतरी देवीचं गाणं करू. तर गाणं करतो, लक्ष असू द्या. अरे अमीरों के घर पे तो फकीर अक्सर आते हैं और अपनी झोली भर के चले जाते हैं, मगर मेरे येडामाई के करम इतने निराले हैं, अरे उसके दर पे तो अमीर भी फकीर बन के आते हैं. म्हणून सांगायचंय, लय आनंद मोठा येरमाळ्याला जायचा, लय आनंद मोठा येरमाळ्याला जायचा, मी येड्यावानी येडा हाय त्या येडामाईचा, मी येड्यावानी येडा हाय त्या येडामाईचा. लय आनंद मोठा येरमाळ्याला जायचा, लय आनंद मोठा येरमाळ्याला जायचा, मी येड्यावानी येडा हाय त्या येडामाईचा, मी येड्यावानी येडा हाय त्या येडामाईचा, मी येड्यावानी येडा हाय त्या येडामाईचा, मी येड्यावानी येडा हाय त्या येडामाईचा. आई माझी कशी आई येडी, म्हणतात तिला हो बावन खोडी. आई माझी कशी येडी, म्हणतात तिला हो बावन खोडी. म्हणून सांगायचंय, लय आनंद मोठा येरमाळ्याला जायचा, लय आनंद मोठा येरमाळ्याला जायचा, मी येड्यावानी येडा हाय त्या येडामाईचा, मी येड्यावानी येडा हाय त्या येडामाईचा. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. खूप अशी सुंदर ढोलकी वाजवली आणि त्यांची साथ भेटली.